माझं भाग्य आहे की नादब्रह्म साधना मंडळाने देवाच्या कार्यात मला सहभागी करून घेतले, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पंच्याहत्तर अभंगांच्या व्हिडिओ चित्रीकरण उपक्रमाच्या शुभारंभावेळी केले. थोर दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त नादब्रह्म साधना मंडळाच्या वतीने पंच्याहत्तर अभंगांच्या भव्य व्हिडिओ चित्रीकरण उपक्रमास उत्साहपूर्ण वातावरणात प्रारंभ करण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते सद्गुरू वामनबाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तळोजे मजकूर योगीनगर येथील दत्त मंदिरात करण्यात आला. यावेळी भजन सम्राट हरिभक्त पारायण निवृत्तीबुवा चौधरी, नादब्रह्म साधना मंडळाचे अध्यक्ष वसंतबुवा पाटील, सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित उमेश चौधरी, नगरसेवक नितेश पाटील, माजी सरपंच संतोष पाटील, विनोद पाटील, अशोक पाटील, राम पाटील, विलास खानावकर, कैवारी पाटील यांच्यासह नादब्रह्मा साधना मंडळाचा शिष्य परिवार उपस्थित होता. या विशेष उपक्रमांतर्गत एकूण पंच्याहत्तर अभंगांचे ध्वनिमुद्रण आणि व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येत आहे. रेकॉर्डिंग प्रसंगी भजन सम्राट निवृत्तीबुवा चौधरी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या अमृत महोत्सवानिमित्त हा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ठेवा समाजाला अर्पण केला जात आहे. हे अभंग केवळ एका वर्षापुरते मर्यादित नसून पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या अभंगांची रचना, सादरीकरण विविध अनवट आणि पारंपरिक रागांवर आधारित चालींमध्ये करण्यात आले आहे. त्यामुळे नवोदित विद्यार्थी, शिष्यवर्ग आणि संगीत अभ्यासकांना रागांची शास्त्रशुद्ध आणि सुसृत ओळख होण्यास मोठी मदत होणार आहे. भारतीय शास्त्रीय संगीताच्या परंपरेतील रागसंवर्धन आणि सातत्यपूर्ण जतन हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचेही यावेळी नमूद करण्यात आले. या उपक्रमामुळे भक्ती, संगीत आणि संस्कार यांचा सुंदर संगम समाजास अनुभवता येणार आहे. अभंगांच्या माध्यमातून आध्यात्मिक मूल्यांची जपवणूक होऊन नव्या पिढीसमोर एक आदर्श उभा राहील, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. लवकरच हे सर्व अभंग सर्व रसिक श्रोत्यांसाठी खुले करण्यात येणार असून त्यांचे अधिकृत प्रकाशनही लवकरच करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे अमृत महोत्सव वर्षाला आणखी एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अधोरेखा लाभली आहे.
आज नाद ब्रह्म संगीत साधना मंडळ यांच्या माननीय श्री निवृत्तीबुवा चौधरी आणि उमेश चौधरी, वसंत शेठ पाटील यांच्या प्रेरणेमधून माझ्या म्हणजेच रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवानिमित्तानं त्यांनी एक अभिनव असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि पंच्याहत्तर वर्षाच्या आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या जन्मोत्सवानिमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं पंच्याहत्तर गाणी विविध अशा अनवट अशा पंच्याहत्तर रागामध्ये त्यांनी इथं हां पंच्याहत्तर
साधना साधना मंडळ. पंच्याहत्तर अभंग. पंच्याहत्तर अभंग.
तर
जे भजन बंदिस्ते गायलेले आहेत त्याचं रेकॉर्डिंग तर सुरू झालेलं आहे. माझं भाग्य आहे की या देवाच्या रामाच्या सेवेमध्ये या राम ठाकूरला पण तुम्ही सहभागी करून घेतलं. त्याच्यामुळं ह्या मैफिली मैफिलीमध्ये, मैफिल शब्द मराठीत पण चालेल आपल्याला, मैफिलीमध्ये अतिशय सगळे संतजन आहेत, भक्तजन आहेत, हे अगदी राममय झालेले आहेत, दंग झालेले भजनामध्ये.
हो चालेल.
मी सुद्धा याच्यामध्ये या अभंगामध्ये अक्षरशः तहानभूक हरपून ज्याला म्हणतो, म्हणजे देहभान हरपून अशा प्रकारे मला याच्यात सहभागी होता आलं आणि संगीतमय वातावरणात आणि देवाची भक्ती करत असताना एक वेगळ्याच प्रकारचा आनंद इथं मिळतो आहे आणि याच्यातूनच आपल्याला खऱ्या अर्थानं सिद्धी होत असते. हे राग, लोभ, मत्सर सगळे हे जे आहेत हे आपले जात आहेत आणि देवाच्या चरणी लीन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला पुढचा रस्ता आयुष्यातला मिळत असतो. आपल्या हातून मोठमोठी कामं त्यामुळेच होऊ शकतात ज्यावेळी आपण देवाला आपलं सर्व अर्पण करतो. आहे शेवटी आपलं काहीच नाही, जे काय आहे आपल्याला देवान दिलेलं आहे. मी तर माझ्या भाषणामध्ये बऱ्याच वेळा म्हणतो, पुढील भांडार धन्याचा माल मी तो आम्हाला फार वाही. माझ्या जिंदगीमध्ये पंच्याहत्तर वर्षे मी गाठली, म्हणजे फार मोठं अचिव्हमेंट आहे. पंच्याहत्तर वर्ष या काळाचं अचिव्हमेंट आहे. आता काही लोकांना साठ पासष्ट वर्षामध्ये देवाचं घर बोलवणं येतं, मला देवानं अजून ते थांबवलं आहे. म्हणजे देवाच्या मनात काहीतरी असलं पाहिजे की माझ्या हातून काहीतरी.
देवाला जरूर आहे.
तर मी आपल्याला एक गोष्ट नक्कीच सांगेन की आयुष्यामध्ये काबाड कष्ट केले, अगदी लहानपणापासून कपडे धुवायला तळ्यावर गेलो, डोक्यावर पाण्याचे हंडे आणले, जंगलातून जाऊन फाटी आईच्या बरोबर गव्हाण फाट्यावरनं घरी घेऊन गेलो, मोलमजुरी करून, पण शाळा शिकलो, कॉलेज शिकलो, शिक्षक झालो, शिक्षकातून उद्योजक झालो, उद्योजकातून दहा हजार वीस हजारचं काम करता करता एक खऱ्या अर्थानं उद्योजक म्हणून महाराष्ट्रामध्ये एक रामशेठ ठाकूरना टी आय पी एल कंपनीला नाव मिळालं. पण हे सर्व जे आहे हे देवाच्या करणीनं आहे, देवानं मला दिलेलं आहे आणि देवानं दिलं आहे सत्कर्म करून दुसऱ्याला त्रास न देता का काम करणं ही माझी पद्धत आहे आणि आलं आहे हे माझं नाही. यातला बराचसा काही वाटा जो आहे तो समाजाकरता द्यायला पाहिजे. आणि म्हणून जी काही उद्दिष्ट असतील समाजसेवेची, शाळा असेल, कॉलेज असेल, देऊळ असेल, भजन मंडळ असेल, क्रीडा मंडळे असतील, या सर्वांना जितकं जमेल तितकं आपण देत जावं ही भावना ठेवून देवाच्या कृपेनं मी आजकाल वाटचाल करत आहे. आणि त्यावेळेला दरवर्षी आम्ही अशा प्रकारे मागं तर आपण पाहिलं होतं की सात दिवस अशा सात दिवस सात रात्री कंटिन्यूस असं आपण भजन सेवा ठेवली होती.
सात रात्री सात दिवस भजन ठेवलं.
माझे आई वडील त्यांची कृपा आहे. मला लहानपणी मी शाळेत असतानासुद्धा हे मला ऐकायला मिळत होतं. काकड आरती सकाळची पहाटेची होत होती आणि त्या त्यावेळेपासून मी देवाच्या चरणात लीन होत होतो. पहाटे पाच साडेपाचला काकड होत होते आणि त्यांची भक्ती मला नक्कीच आठवते. साधू संतांमध्ये ते रमून गेले, सर्व तीर्थयात्रामध्ये रमून गेले आणि मग हे अभंग जे आहेत, मला आठवते की मी शाळेत असताना एक पद मला नाटकामध्ये बोलायला माझ्या पात्रामध्ये होतं. झाला महार हा पंढरीनाथ आणि दामाजींनी फोडली विकली जी कोटी घे दामा घ्यावं पदराचं वगैरे होतं ना गाणं ते, त्याच्यातून मी पद म्हटलं होतं त्याच्यामध्ये. तर हे जे आहे देवाचं धन आहे, आपण जे काही सर्वसामान्यांकरताच आपल्या बाजारात आलं आहे आणि त्याच्यामुळं मला वाटते हे चाललं आहे. पण माझ्या भोवती आपली तुम्ही संत मंडळी आहात, या संत मंडळीमुळं केवळ आपल्याला एक सद्बुद्धी आपल्याला येते अंगामध्ये आणि तुमच्यामुळं मला नक्कीच जीवनाचा आनंद घेता येतो. मी पुढारी म्हणून जास्त भाषण करणार नाही, म्हणजे तसा प्रकारचं त्यात वाहू येऊ नये. पण ह्या याच्यामध्ये आपण आता हे जे पंच्याहत्तर गाणी अभंग, पंच्याहत्तर अभंग गाणी नव्हे ते अभंग त्याला म्हणूया, आणि ते अभंग तुम्ही बोलताय, याच्यामुळं नक्कीच भक्तजनांना, रसिकांना अगदी भावी काळामध्ये त्याचा वर्षोनिवर्षे आनंद घेता येईल. म्हणून व तुमचं, तुमच्या सर्व सहकार्यांचं मी मनापासून आभारी आहे. यात आपण नक्कीच ही सेवा मी आपल्या चरणी अर्पण करतो. तुम्ही गाण्यात करताय, पण माझं जीवनसुद्धा या साधू संतांच्या चरणी अर्पण करतो. जय हिंद.